दुर्गा माता की. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जे नवरात्र उत्सव आहे, आपण त्याची जी पर्वणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत आहे. जे आपल्या pusad शहरातील आपण ज्याप्रमाणे शब्द दिलेला आहे की जे दुर्गा उत्सव मंडळ आहे किंवा जे आपले मंडळ आहे, देवीचे मंडळ आहे, आपण त्यांना प्रत्यक्ष भेटणार आहे. त्यांच्या मार्फत त्यांचा इतिहास कशा प्रकारे देवी स्थापनेची सुरुवात झाली आणि सद्यस्थितीमध्ये त्यांचा मानस काय, त्यांच्या देवी चरणाशी यावर्षी त्यांचं साकडं काय आणि जे नवनवीन उपक्रम आहे कशा त्या माध्यमातून कशा प्रकारे जनतेची सेवा करता येईल त्याचा जो उपक्रम आहे आपण तोच घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपण आलेलो आहे उदासी महाराज सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ pusad त्या ठिकाणी. इथूनच आज आपण आपल्या जे आपलं पर्वणी आहे त्या पर्वणीची आपण सुरुवात करणार आहे. आता सर्वप्रथम जे आपल्या मंडळाचे आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्याच मार्फत सदर मंडळ कधीपासून सुरुवात झाली, आजपर्यंत कशा प्रकारे ते देवी चरणी आपली सेवा देत आहे, त्या संबंधी आपण संपूर्ण माहिती ही त्यांच्या मार्फत जाणून घेऊ. चला तर मग
सार्वजनिक उदासी महाराज दुर्गा उत्सव या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्तर पासून चालू झालेली आहे. ही स्थापना आमचे काका श्री भास्करराव वाडोणकर, स्वर्गीय सॉरी या स्वर्गीय भास्करराव वाडोणकर तसेच सुधाकरराव वाडोणकर आणि इतर आमच्या मंडळाचे काही जुने काही पदाधिकारी जे काही हयात नाही आहे, अशा सर्व लोकांनी ही चालू केलेली परंपरा आहे आणि ही कंटिन्यू आणि सातत्याने ही परंपरा आमची बाराही बाराही वर्ष आणि कायमस्वरूपी राहणार आहे. या याकरिता मी मंडळाच्या वतीने सर्व काही आमच्या ना नवनिर्वाचित तसेच काही ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे, जी जुनी काही आमची पिढी आहे यांच्या वतीने मी मंडळाचे तसेच सर्व भावी भक्तांचे स्वागत करतो.
यामध्ये आपण बघत आहे की जे देवीची प्रतिमा आहे ती अतिशय अशी देखणी आहे. तर नेमकी आम्ही इथे उल्लेखित करू इच्छितो की ही मूर्ती पीओपीची आहे की मातीची आहे, आम्ही तुमच्याकडून जाणू इच्छितो.
ही आमची मूर्ती मातीची केलेली आहे आणि ही मूर्ती यावर्षी बनवण्यासाठी दारव्याचे पेंटर जे सुरेशराव निमकर यांनी या ही मूर्ती यावर्षी अतिशय सुंदर आणि गेल्या दोन वर्षापासून ते तेच आमची मूर्ती घडवत आहे.
ओके. आपण बघतो की जे आपलं मंडळ आहे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असते आणि कार्य सुद्धा आपल्या कार्यकर्तृत्व शैलीतून दाखवून देते. यावर्षीचा तुमचा जो उपक्रम आहे तो कशा प्रकारे राहणार आहे तो जनतेला सांगा.
आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या सर्व काही सामाजिक सेवा जे काही करता येईल त्याला आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं सातत्याने नेहमीच करत असतो आणि याही वर्षी आम्ही मंडळाच्या वतीनं जे काही समाजाच्या दृष्टिकोनातून हितकारक किंवा गोरगरीब जनतेच्या दृष्टिकोनातून हितकारक करता येईल ते आम्ही करायचा प्रयत्न करतो.
सद्यस्थितीमध्ये जे आपलं अ, दुर्गा उत्सव मंडळ आहे त्यामध्ये ज्याप्रमाणे आपण बघतो, तुम्ही उल्लेखही केला की वयोवृद्धापासून जे तरुण मंडळी आहे तीही यामध्ये आहे, तर त्यांची एक संख्या अ, किती आहे आम्ही समजून घेऊ शकतो?
आमच्या मंडळात जवळपास जे मंडळाचे जे मोठे पदाधिकारी आहे आणि किंवा जे काही छोटे मोठे कार्यकर्ते असे जवळपास शंभर पदाधिकारी काही सातत्याने कोणत्याही धार्मिक कामात, गणपती उत्सव असो अथवा नवरात्र उत्सव असो, आम्ही हे सातत्यानं व्यवस्थित असं कार्य करतो.
आपण ज्याप्रमाणे बघतो आता अ, तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे, अ, कोणताही सण उत्सव असो त्याची पूर्वतयारी ही अतिशय महत्वाची असते. तर अ, हा तर अतिशय अ, जे मोठा सण आपण म्हणून उत्सव म्हणून साजरा करतो, अ, सतत जे नऊ दिवस आहे आपण मातेचरणी देवीचरणी आपण अ, प्रार्थना करतो, साकडे सुद्धा घालतो. तर तुमची ही सुरुवात कोणकोणत्या अडचणीपासून सुरुवात झालेली आहे आणि सद्यस्थितीमध्ये जे तुमचं मंडळ एक प्रखररित्या आणि अ, कार्यक्षमरित्या उभं राहिलेलं आहे याबद्दल थोडं दोन मिनिटात सांगून द्या.
आमचं मंडळ आता आमच्या मंडळाचा सिंहाचा रोल सांगायचा असेल तर दोन वर्ष अगोदर आम्ही आमच्या मंडळासाठी सोन्याचा मुकुट केला आणि याही वर्षी आम्ही त्या मुकुटामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करत आहोत. या या सर्व गोष्टीसाठी सर्व आमचे मंडळाचे पदाधिकारी किंवा आम्हाला संपूर्ण जनतेचं सहकार्य हे सातत्यानं मिळत असते आणि त्यासाठी मी मा चरणीच्या वतीने सर्व भावी भक्ताचे तसेच किंवा मंडळाच्या पदाधिकाऱ्याचे किंवा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने हेच जाहीर करतो की मा दुर्गा आम्हाला किंवा आमच्या सर्व पदिता पदाधिकाऱ्याला याच्यापेक्षा काही मोठे कार्य करण्याची बुद्धी देव, सद्बुद्धी देव, हेच मी सांगतो.
अ, ज्याप्रमाणे आपण श्री गणबादेव जे गणेश ट्रस्ट आहे त्यांचा ज्याप्रमाणे जे विसर्जन आहे आणि आगमन आहे हे अतिशय आगळं वेगळं होते, तशीच भूमिका इथेही अवलंबिली जाते. आता त्याच बाबत आपण जे तरुण वर्ग आहे त्यांच्या मार्फत जाणून घेऊ. आम्ही नेहमी ऐकतो की जे आपलं उदासी महाराज सार्वजनिक जे दुर्गा उत्सव मंडळ आहे ते आगमन असो देवीचं किंवा विसर्जन असो हे अतिशय पारंपरिक पद्धतीने साजरं करते. तर याबाबत समाजाने कशा प्रकारे मार्गदर्शन घ्यायला पाहिजे हे तुझ्या शब्दातून सांग.
नमस्कार, जय माता दी. माझं नाव योगेश सुरेश चौधरी. उदासी महाराज दुर्गाउत्सव सार्वजनिक दुर्गाउत्सव मंडळ pusad. मंडळाचे सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे विसर्जन मिरवणुकीमध्ये जी मंडळाची आपल्या देवीची मूर्ती राहते अग्रस्थानी राहते. परंपरेनुसार मानाची देवी पुसदची म्हणतो. सर्वात जुनी स्थापना उदासी महाराज सार्वजनिक दुर्गाउत्सव मंडळाची आहे. जे आमच्या वडीलधाऱ्यांनी जी परंपरा चालू ठेवलेली आहे म्हणजे डीजे विरहित बँड, बँड नाही, बँड डीजे नाही पाहिजे, आपल्या मिरवणुकीत बँड राहतो, डफडे राहतात आणि दिंडी यामार्फत आपण विसर्जन मिरवणूक पुसदला प्रदक्षिणा करतो. विसर्जन मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे आपले जे ट्रॉली राहते ट्रॅक्टरची ती पूर्ण फुलांनी सजवलेली राहते. म्हणजे दगडूशेठची जी रथ राहतात त्याप्रमाणे आपलं ट्रॉ ट्रॉली राहते. आणि दुसरी गोष्ट, आपल्या देवीचे शस्त्र वगैरे सोन्याचं मुकुट याच्यामुळे देवी अजूनच प्रखररित्या चांगली दिसते.
यावर्षी देवीचरणी तुमच्या मंडळाचं काय साकडं राहील?
यावर्षी देवीचरणी साकडं हेच आहे की आता तुम्ही बघितलं असेल, मागच्या एक तारखेला जो pusad तालुक्याच्या आपल्या जो परिसरात जे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे, त्या त्या शेतकरी व- व- लोकांचं जे नुकसान झालं, त्या नुकसानातून शेतकरी वर्गाला या या हलाखीच्या दिवसात सावरण्याची शक्ती देव, हीच माता माता राणी चरणी प्रार्थना आहे.
नक्कीच आपल्या चॅनल मार्फत सुद्धा आपण तीच प्रार्थना करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आणि नवनवीन जे अपडेट आहे अशाच प्रकारचे नवरात्र उत्सवाचे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत आहे. आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.